आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
हो बा. राहिलं.
उद्या सोमवार दिनांक 17 जून 2024 साली मुस्लिम बांधवांचा बकरीद सण आहे. त्या अनुषंगाने सकाळी ईदगावर वेगवेगळ्या गावांमध्ये, तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये नमाज पठणाचा कार्यक्रम होणार आहे. सर्वप्रथम मी बुलढाणा पोलीस आणि तसेच जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे सर्व अधिकारी अंमलदारांतर्फे सर्व मुस्लिम बांधवांना बकरीदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण आपला जो सण आहे तो शांततेच्या मार्गाने उत्साहामध्ये साजरा करावा. इतर कुठल्या धर्मियांच्या भावना दुखावणार याची पुरेपूर काळजी घ्यावी. तसेच सोशल मीडियावर कुठलीही पोस्ट जी वादग्रस्त आहे अशी व्हायरल करू नये असे मी पोलीस विभागातर्फे आपल्याला आवाहन करतो. जळगाव जामोद पोलीस स्टेशन आणि बुलढाणा पोलीसतर्फे उद्याच्या सणानिमित्त SRP, home guard आणि स्थानिक पोलीस असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण उद्याचा सण शांततेच्या मार्गाने साजरा व्हावा याकरता पोलीस विभागातर्फे पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा आवाहन करतो की उद्याचा सण शांततेच्या मार्गाने आणि साजरा करावा. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.